आज खऱ्या अर्थाने भोजापूर पाटपाणी कृती समिती संघ अ, संघर्ष समितीचा खरा विजय. आजचा दिवस आपल्या सर्वांसाठी अभिनंदनाचा आहे. आणि दुसरी गोष्ट, मी म्हणजे इथे अ, गणेश सरांनी सांगितलं की कोणी कोणी काय केलं. मी म्हणतो तुमच्या सर्वांच्या साथीने आम्ही केलं. आम्ही दोन तीन लोकांनी काहीच करू शकत नव्हतो आम्ही, पण तुम्ही सर्व अम, आमच्या पाठीशी भक्कमपणे उभे राहिले. त्या माध्यमातून आम्हाला हे पुढचं सगळं करता आलं आणि लवकरच पाणी दोन तीन तीन चार दिवसामध्ये तिगाव माथ्यापर्यंत जाईल. आणि या सगळ्या ब- प्रक्रियेमध्ये आपले तालुक्याचे नवनियुक्त आमदार अमोल भाऊ खताळ यांचं मोलाचं त्यांनी सहभाग पूर्ण यंत्रणेला दिलं आणि राज्याचे सन्माननीय आपले लाडके जलसंपदा मंत्री सन्माननीय राधाकृष्ण विखे पाटील साहेब यांनी प्रशासनाला अत- अत्यंत कडक आणि तातडीच्या सूचना देऊन आणि कडक सूचना देऊन त्यांना सांगितलं होतं, हे पाणी लवकरात लवकर तिगाव माथ्यापर्यंत कसं जाईल याची पूर्ण उपाययोजना करावी. मी त्यांचं आपल्या सर्व शेतकऱ्यांच्या वतीने अमोलभाऊ खताळ, आमदार अमोलभाऊ खताळांचं आणि राज्याचे जलसंपदा मंत्री सन्माननीय अ, राधाकृष्ण विखे पाटील साहेब यांचं मी अभिनंदन करतो आणि तुमचं सर्व शेतकऱ्यांचं विशेष अभिनंदन करतो. तुम्ही आजपर्यंत एवढे टिकून आमच्यासोबत राहिलात आणि पुढेही जसं गणेश सर म्हणाले, हे पाणी आता याच्यावर थांबणार नाहीये. हे पाणी अजून मोठ्या प्रमाणात अजून अ, विखे पाटील साहेबांनी या अ, गोष्टीसाठी फार मोठा निधी मंजूर केलेला आहे आणि फार मोठ्या स्वरूपाचे पाणी भविष्यात येणार आहे आणि चार पाच वर्ष याला लागतील. अजून फार मोठ्या स्वरूपाचे कामं इथे होणार आहेत आणि संघर्ष समितीचं मी पुन्हा एकदा अभिनंदन करतो.